नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि भरपूर दिवसानंतर ब्लॉग टाकतोय. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज चाललो आम्ही एकविरेला. ते मित्र आहे सर्व. हा,
हॅलो गाईस,
विवेक शिंदे उर्फ सानू, त्याला संतोष पण बोलतात आमच्यामध्ये फक्त.
माझं गाण्या बिण्या नाही.
हा, तर दुसरा मित्र सुजल भाऊ, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करा. आपला दुसरा मित्र अभिजित डोंगरे उर्फ काय उर्फ त्याला अंड्या बोलतात, आम्ही अंड्या बोलू शकतो, पण
हा, असं.
गाण्या गाण्या बोलते, गाण्या पांडे ले.
पण पण अंड्या बघितलं आता मित्रच हे बोलतात.
आता ते चित्या लोक बोलतात, आता काय बोलायचं, बाकी काय नाही.
शिव्या शिव्या काय देतोय आपण? कुठे जातोय आपण?
नॉर्मल तर गोष्ट आहे, निघतात ते नॉर्मल मध्ये निघतात रे, असं काय नाही.
कुठे जातोय मित्रा?
दुसरा मित्र दुसरा मित्र प्रियेश गायगर उर्फ टक्की, त्याला पप्पू पण बोलतात आम्ही.
ते तुझ्या आईची
मित्रांनो, आता आम्ही चाय प्यायला थांबलोय, बघूया. चाय प्यायला थांबलोय. कुठे आलो हर्षद?
म्हशीच्या पोऱ्या
Old express, old express, old एक्सप्रेसच्या इकडे.
blog चालू आहे तू घ्या. हॅलो गाईस,
बिस्किटचे पैसे दे ना, चायचे दिले ना.
हो गया ना सर, जे आधी पोहोचू आपण.
ते आता कसारा घाटच्या इथे आम्ही आलोय. हे सनसेट चालू आहे, ते काय सनसेट, हा व्ह्यू बघू शकतात. दुवे दो दुवा काढ, दुवा काढ काढ नाही आलोय कसारा घाट.
दिसत नसेल ना? तर आमचा नाश्ता झाला आहे गाईस. आता परत आम्ही ट्रॅव्हलिंगला स्टार्ट करत आहे.
नाश्ता
तर जर्नी स्टार्ट करा तुम्ही आमच्यासोबत, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर.
मित्रांनो, आपण आपण आलो आहे आता लोणावळा. रिक्षा चालू.
चालेल चालेल.
हा, मग खाली पाहिजे तसं काय अर्धा पाऊण तास लागतो.
आम्हाला मुताला कुठे जागा आहे?
आहे तिथे गेले ना मग पाहिजे तिथे आहे.
आहे ना तिथं.
वरती पण आहे. होता इथे चार पाच
आपण रिक्षाने जातोय.
फोन लावला असता तुम्हाला या म्हणून.
एक एका रिक्षाचे शंभर वरती जायला,
खाली खाली वरती अडीचशे होतात.
वरती अडीचशे.
काकांचं नाव सांग. काकांचं पण येऊ
काका नाव काय तुमचं?
सावंत.
गाववाले
सावंत मंगेश.
सावंत मंगेश.
युट्यूब मध्ये आहे, युट्यूबर आहे इंस्टाग्रामला, युट्यूबला.
युट्यूबवर आहे, इंस्टाग्रामला.
साडेतीन लाख
झालं.
बस बस. आमच्या चेहरा दाखव भाई. आज गर्दी असेल का हो?
नाही, गर्दी रविवार सुट्टी असते की गर्दी असते आणि मंगळवार शुक्रवार सुट्टी वार असतो ना.
अच्छा. बोला नको मला.
टॉर्च लागत नाही आली.
इथे पंखा बंद कर, थंडी वाजते तरी पंखा चालू केला, पंखा बंद कर.
पप्पू
यायला त्याच्या.
साई, तुझ्या किती आहे चार्जिंग?
पन्नास.
ए अरे ह्याच्या लाव चार्जिंगला, तुझं पन्नासच आहे.
किती यायच्या ह्याच्यात? हा मग खूप झाली पन्नास.
रात्रीपर्यंत एक आहे.
गाडी चालवणार मी.
बाजूला घे.
मला माझ्या
तुझ्यामुळे झालं ना पण.
लावडा माझ्या.
पुराणी कहाण्या चालू आहे गाईस, पुराणी कहाण्या.
मला लायसन दे तुझा. लायसन कुठून दे?
कसे पडले होते गाडीवरून, त्याचा रेट कसा दिला या लोकांनी, ते चालू आहे तिकडे.
अहो साहेब, अहो साहेब, आम्ही एल सी ला चाललेलो. मला ते सांगू नको. लायसन्स साहेब, सॉरी, माफ करा, या टायमाला पुढच्या टायमाला लायसन्स घे, लायसन्स घे. बाकी तुम्ही काय करा, फोटो काढला तुम्ही जा.
अशी आपली चावी घेतली
आमच्यामध्ये हा एक खतरनाक माणूस आहे, हा वार
हा,
आणि आमची नशीब चावी घेतली नव्हती माहिती आहे.
दिसतोय ना याला, छोट्या पोरांनी चाकू मारून पळायला.
विषय कोण चड्डी लावल पितवी कोण.
बघितला
हे बघ, हिच्या डोळ्यावर
डायरेक्ट
कांदिवलीला बोल, कांदिवलीला कांदिवलीला
हे नाही रे लावड्या, तुला सेट करणार
तो का त्याचा मर्डर करत होता.
आता जर दाखव डोला डोलेला.
शेत.
बघा.
ते मायनसला पाठवतो.
युट्यूबला लाईव्ह जा ना.
दिसत आहे
तू काय हार्डच आहे.
वाघाने नका मारली.
देवाला आलायस,
आपला मेनू आहे.
झालं नाही.
देवाला आलायस ना तू?
काय मागवलं आपण? भजी पाव.
भजी पाव पंचवीस रुपये.
कोंबड्याचा विषय का ब्लॉगर खतरनाक आहे.
मेनू आपला
हा, मला एक भजी पाव द्या. भजी म्हणजे कांदा भजी.
भजी पाव आले आहे. स्वस्तात मस्त.
ते कितीला आहे? ते कितीला आहे?
पंचवीस.
ते पण पंचवीसलाच आहे.
हम्म.
मला पण कांदा
कांदा भाजी पहिलेच सांगायचं ना. केले एक दोन तीन चार पाच सहा झाले.
झाला आता.
तर गाईस परत कन कांदा भजी मागवले आपण.
तर एक शब्द नाही.
एक प्लेट द्या ना मला आज. आहे प्लेट.
हे हाय हाय.
गाईस, चाय नाश्ता झालेला आहे आता आपला, तर जातो आम्ही परत.
अशी गाडी ते आई माऊलीच्या इथे आलोय आता आपण देवी दर्शन इथे आलोय आपण.
हे नाही मग येताना पडू ना.
येताना पडू.
सिगरेट सिगरेट आतमध्ये नाही जायचं. गाईस, आता आपण आलोय एकविरेला आणि आपला मित्र हर्षद कदम.
खूप काय ते पुढे जाऊन नाही देणार.
कान्या
त्याला नाही गाडवांची त्याला तर झाले, जायला तर लागेल.
मारबीर खाऊ रे बसला. मला कशाला घेतलं पुढे चल. आई माऊलीचा दूध काय आम्ही पायऱ्या चढतोय. आला हो आला.
हे चल चल, अरे डोंगरे आताशी एवढंच चढलाय, लय मार कशी हे चल.
हे बघा, आणि यांना डोंगर चढायचा आहे. म्हणून यांना सांगतो
पण गुडघ्यावर जातो तो.
हा,
दुसऱ्या पण गुडघ्यावर जातो.
होणार गाईस, पहिल्यांदा आहे आमचं.
तगड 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 धंग.
असं कर
मी पण देवाला चालल्यात, तुमचं नवस आहे, त्यांची थोडीशी मदत कर करू जावं का तर गा गाढवाचं गाढवाचा धक्का बिका लागल. फक्त नुसतं आडवं उभं राहावं त्यांना
हा
हा हा हा
असं, म्हणजे ते चालले ना कांबरा, फक्त कांबरा असं उभा राहावं.
हा ठीक आहे, चालेल.
त्यांना विचारलं मी, ते म्हणजे कोणच नाही माझ्या माझ्याबरोबर.
कोणच नाही.
हम्म.
एकटाच जोरात चालायचा भाऊ. सर्दी लागला लागेल आता. भावाला लगेच पावर आली. भाऊ थकलाय आपला,
लगेच थकतो.
लगेच थकतो. त्याला बोलतो दम मारू नको, तरी पण दम मारतो.
दाखव त्याला, दाखव. झूम कर त्याला, झूम कर.
चले बघा, एकविरा आईचं संपूर्ण सर्व काय भेटतंय.
चालायला स्टार्ट केली आहे.
जरा अर्धे स्वस्त लावून देतो, चला माझा बी येऊ दे.
दादाकडून घ्या.
आता नॉनस्टॉप चालायचे काय,
नॉन स्टॉप. चला
सीधा एकविरेचा दर्शन तुम्हाला दाखवतो.
चला चिक्यांचा सेल आहे, मोठा सेल लावलाय, चिक्या शंभर एवढ्या बंद करा घ्या काहीतरी.
जेजुरीला त्याच्याशी कमी मी जाणार.
जेजुरीला तीन वाटायचं.
काय त्याची वाटायचं?
कशाला जास्त जावे.
पोचलोय आता एकविरेला.
पन्नास रुपयाची
चप्पल तिकडेच काढायचं होतं बोलला.
तोच बोलला तिकडे चप्पल काढा ना.
चला घेतो तर कामदार काय पाहिजे तर घेऊन शकता कामाला एकविरेला.
हे हर्षद मोठं ते त्याच्यावरती
तर घेऊया आपण ओटी.
चल.
कितीला जाणू?
पन्नास शेवटी आहे.
पन्नास रुपये.
शेवटचा दुकान आहे गाईज, बघा इथे.
शेवट लास्ट.
पन्नासची, शंभरची आणि दोनशेची ओटी.
गाईस आपण आता पोचलोय एकविरेला.
कशाला लागेल आपल्यासारखं कोण नाही ना, कोण नसायलाच पाहिजे.
बघू शकतो.
कोण आहे आपण? ओटी पण कशी दिली ना तिने, हा नाही तर तिथेच वाचलं.
चल पहिले
कसं वाटतंय फोटो
तर आतमध्ये जाऊया आपण, दर्शन घ्यायला जाऊया आतमध्ये.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
गेट नंबर वन आहे.
हे व्ही I P gate आहे. आधीच आपल्याकडे काय नाही. आतमध्ये दर्शन घेऊया.
विचार
आपला अनिकेत भाऊ.
आपणच व्ही I P आहोत, चला.
अक्का त्यांच्यासोबत आलो. पोचलोय आतमध्ये.
ही माझी संपूर्ण दर्शन एकविरा आईचं.
आज गर्दी नाही म्हणून.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण बाहेर जाऊया.
ते सगळं चांगलं सोय केलं, नाहीतर इकडे सिद्धिविनायकला.
हा, मध्ये मध्ये पाण्याचं ठेवत होते ना, बसायला पण ठेवले.
गाईस, व्ह्यू बघू शकता.
है ना, मस्त झालं.
हम्म?
काय भारी आहे.
तू तर बोलला त्यांना आरामशीर एक झूप बीप काढून या.
आणि आमचं दर्शन झालेलं आहे नीट.
कुठेतरी बसूया बरं निवांत. नेट चालते का?
फॉरेनर भेटले.
आपण English.
I am study in Thakur College, understand?
I am also studying in L N college.
हा, बस बस.
परत झालं होतं दर्शन झालं.
ते
तो मुंडे खा.
गाईस, फोटो बिटो काढून झाले आहे
आंट कोणाला जायचा? आंट
कोंबडा आम्हाला दे.
आपले. आता बसलो आम्ही.
बसले आता.
इंग्लिश लोक.
पावसाळ्यात.
हा, तेच पावसाळ्यात. आपला आहे ते आहे, आता काय बोलला, देवानी दिलंय ते.
काय मागितलं? नम्रता परत येऊन दे.
काहीच नाही.
ती कोण ती हर्षू? तू काय मागितलं चका?
देवा महाराष्ट्र बसून दे.
देव पुढं आहे, तू पाठ दाखवतो.
देव तिथे आहे.
हे गाणं टाकायला
हा, फिरायला.
काय माझ्या
लागत कुत्रा बघ खाली
बघ, तुझा पण नवीन आहे, मी तो घेऊ घेऊन जाईल.
चावाय पाहिजे.
त्याचा पण नवीनच आहे. काय दहा दिवसाचा फरक आहे, मी तो घेऊन जाईल, त्यात काय विषय.
होतं तू
हर्षद ते सांग, लोणावळा एकविरा आहे तो हे होता का एकविरा आहे लोणावळा एक होता? दोन्ही पण सेमच होतं.
एनी एनी सर्च बघ काय केलं.
एकविरा आई मंदिर.
हा मग कुठे खाली वाचायचं ना?
मग लोणावळा कुठे मला ते दाखव, लोणावळा कुठे मला ते दाखव.
अरे काय पागल आहे का रे?
तू दाखवतोय मला, सर्च केलेलं पाठव मला.
मग कुठे? अरे इकडे सर्च कर का अनपड.
ए, ह्यांना कुठे आणू नका.
हे व्हिडिओ बंद कर.
अरे ते पोटात काय याला काय
ब्लॉग मध्ये घेतोय आणि घे तुला.
आमच्या इथे बा वाघ भेटलाय.
हर्षद तो आता आला तो बा.
मी काय बोलतोय हर्षद?
वाघ. तर गाईस, आता आम्ही आलो खाली, वरतून एवढं आलो. आता आम्ही जातोय परत, निघालो घरी जायला. ले. तर गाईस, आता आपण निघालोय परत वरतून खाली.
गाडीत पण किती ते आपल्याच काय बोलतात ते.
हर्षद तर घे ना आता.
तो बघ लवडा लवडा.
ही कुठली तरी बाई आली आहे नवीन,
सर्दी झाले त्यांनी तोंडाला मारलंय.
कुठली तरी बाई आली आहे
खाली गवताना ठेवला असेल गळलेला.
ए
शॉर्टकटने.
नको काका नको.
फुकट नाही जात.
तिकडनं जायचं ना, इथं पैसे नाही झाले आमच्या खिशात झाडभर.
इकडे फिरवायचे तिकडे फिरवा.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकतात आम्ही इथे आलोय. आमची गाडी येणार होती सहा वाजता, पण आम्ही आलोय बघा कशात, बघू शकतात फुल मज्जेत पोरं.
फुल गाडी.
गाजर फास्ट.
बाबा हवलदार, बाबा हवलदार, बाबा एक्सप्रेस. बाप्पा बाबा इथं गाडी बंद पडलेली. थांब तुला दाखवतो. पॉइंट भारी गाडी ठेवली, गाड फाटलेली आमची. पॉइंट पण आहे बघ, नाईस.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा.
काय? ओके.